प्रकार आहे हा.
या ठिकाणी पूर्वी एक मनुर कोल्हाडी सहकारी उपसा सिंचन योजना होती. त्या योजनेच्या अंतर्गत या ठिकाणी टाकी, पाईपलाईन, मोटारी वगैरे बसवण्यात आलेल्या होत्या. त्या ठिकाणी ही उपसा सिंचन योजना जी होती ती बंद पडली होती आणि ह्याच्यावर मोठ्या प्रमाणावर सव्वा दोनशे शेतकऱ्यांनी ही पाणी घेत असताना त्यांची शेतीवर बोजे बसवण्यात आले होते आणि प-, कर्ज न भरल्यामुळे हे शेती जी आहे ती लिलावात निघण्याची वेळ आली. अशा कालखंडामध्ये मी पाटबंधारे मंत्री असताना ते सारे शेतकरी मला भेटलेत आणि त्यांनी याच्यावर मार्ग काढा असं सांगता, सांगितलं. त्या कालखंडामध्ये या उपसा सिंचन योजनेचे अठ्ठेचाळीस कोटी रुपये त्यावेळेस मी सरकारच्या माध्यमातून माफ करून दिले आणि हे सारे शेतकरी मग त्या जप्तीपासून वाचले. आत्ता असं झालंय की या ठिकाणी ते मालमत्ता जी आहे जवळपास आता जी मालमत्ता इथे दिसते आहे ती आहे तीन कोटी पंच्याऐंशी लाख रुपयाची. ह्याचं एस्टिमेट आता इरिगेशन डिपार्टमेंटने पंधरा दिवसापूर्वी केलं होतं. ही जी प्रॉपर्टी आहे ते नॅशनल हायवेच्या एका रस्त्याच्या मध्ये येते आहे आणि नॅशनल हायवेच्या मध्ये येत असताना तिचा लिलाव करून ते विकायची प्रोसिजर चालू आहे. पण असं सगळं होत असताना या ठिकाणी काही लोकांनी या येऊन ही तीन कोटी पंच्याऐंशी लाख म्हणजे जवळजवळ चार कोटी रुपयाची मालमत्ता ती पाण्याची टाकी तोडून, तिथले पाईप उचलून, तिथल्या मोटारी उचलून, ह्या मोटारी जवळजवळ आठ हजार हॉर्सपॉवरच्या मोटारी आहे, आठ ते दहा हजार हॉर्सपॉवरच्या इथल्या मोटारी आहे. त्या मोटारी त्यांनी चोरून नेल्या, त्या ठिकाणी इथले पाईपलाईन चोरून नेले आणि आता चोरताना, प्रत्यक्ष चोरताना या ठिकाणी मी हजर झालो. मला समजल्यावर माझ्या समोरची चोरी आता चालू आहे. तिथं सगळे जे सी बी आलेले आहे, चोरी चालू आहे. ह्याचं सामान त्यांनी उचलून दुसऱ्या ठिकाणी नेलं, दुसऱ्या ठिकाणी जे सामान गेलेलं आहे त्याची पण इथली माहिती आहे. पोलिसांना मी या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि अजूनपर्यंत नाही आहे या संदर्भामध्ये यांना कुठल्याही प्रकारचं पेमेंट दिलेलं नाही. म्हणजे ही उपसा सिंचन योजना जी आहे ती इरिगेशन डिपार्टमेंटच्या ताब्यामध्ये आहे आणि त्यांची संमती न घेता, कुठलाही पेमेंट न करता, कुठलाही लिलाव न करता या ठिकाणी ही चोरी जी चालू आहे या चोरीचा तपास केला पाहिजे, गुन्हेगारांना अटक झाली पाहिजे म्हणून पोलिसांकडे मी रिक्वेस्ट केलेली आहे आणि पोलीसही आलेले आहे. इरिगेशन डिपार्टमेंटचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर इथे येत आहे आणि ते आता या सर्वांच्या बाबत गुन्हा दाखल करणार आहे. आता हे.